नमस्कार मंडळी, Easy रेसिपीमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण करणार आहोत अगदीच एक चमचा तेलामध्ये मस्त फोडणीचं असं वरण. तर त्याच्यासाठी मी इकडे तूर डाळ घेतलेली आहे. तूर डाळ जेवढी आहे त्याच्या निम्मी आपल्याला मूग डाळ घ्यायची आहे. डाळी मस्त धुवून घ्या. धुतल्यानंतर त्याच्यामध्ये हिरवी मिरची टाकायची आहे. तर हिरवी मिरची मी अशी उ-, अ, मधूनच अशी कट करून घेतलेली आहे. त्यानंतर टोमॅटो टाकायचे आहे, हळद टाकायची आहे, थोडंसं अगदी चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि इकडे तीन ते चार शिट्ट्या आपल्याला ह्या डाळीच्या करून घ्यायच्यात. मस्त मऊसूत अशी डाळ शिजवून घ्यायची आहे. तर इकडे बघा मस्त शिजलेली आहे. आता ही, अ, थोडीशी अशी गोठून घ्यायची आहे, स्मॅश करून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर मी ते पातेल्यामध्ये काढणार आहे. त्यामुळे आपल्याला, अ, व्यवस्थित ती फोडणी देता येणार आणि आपली ही डाळ तयार होईल. तर कुकर थोडासा तर धुवून जेवढं पाहिजे असं पाणी मी त्याच्यामध्ये मिक्स केलेलं आहे. आणि आता फोडणी, तर फोडणीसाठी बघितलं तर अगदीच एक चमचा मी तेल घेतलेलं आहे. तेल आपण हे गरम करायला ठेवणार आहोत आणि साईडलाच मी इकडे डाळसुद्धा उकळायला ठेवलेली आहे. तर इकडे तेल बघा गरम झालं की त्याच्यामध्ये टाकायची मोहरी. मस्त मोहरी अशी तडतडली की टाकायचं जिरं, त्यानंतर कढीपत्ता टाका. त्यानंतर मी हिरवी मिरची कट करून टाकते आहे, टेचलेला लसूण टाकते आहे. त्यानंतर टाकायचे हळद आणि हिंग. तर इकडे हळद हिंग लास्टला टाकलं मी, कारण हळदीचा कलर म्हणजे चेंज होत नाही म्हणून. तर इकडे मस्त अशी आपली फोडणी तयार आहे. आता ही आपल्याला उकळलेल्या डाळीवरती टाकायची आहे. तर मस्त दिसतंय छान असं आपलं फोडणीचं वरण तयार आहे. वरून कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ. तर इकडे बघा मस्त असं वरण झालेलं आहे. एकदम सोपं, कमी तेलामध्ये कमी वेळेत होणारं हे वरण एकदा नक्की ट्राय करा. छान दिसतंय की नाही? अ, घट्ट पातळ कसं तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही ते करू शकता. त्याबरोबर इंद्रायणी तांदळाचा भात, आहा मस्त होतो, नक्की ट्राय करा.